कल्याण तालुक्यातील रेवती येथील पाण्यासाठी महिलांची वणवण सुरू आहे. कल्याण नगर रस्त्याचे रुंदीकरण चालू असल्याने जलवाहिन्या फुटल्याने गावातील महिलांची गैरसोय होत आहे. तसेच गावात बोरवेलची सोय नसल्याने गावाशेजारील फार्महाऊसवर जाऊन पाणी आणावे लागत आहे. तसेच पंचायत समिती, पाणी पुरवठा अधिकारी याकडे लक्ष घालत नसल्याने महिलांना हा त्रास सहन करावा लागत असल्याचे स्थानिकांकडून बोलले जात आहे. लोकशाही क्षेत्रासाठी मंगेश तरमाले, कल्याण.
हा कल्याण मुरबाड रोडचं जे काम सुरू झालं आहे तेव्हापासून या रेवती गावामध्ये जवळजवळ दोन वर्ष झाली पाण्याचे पाण्याचा प्रॉब्लेम आहे. प्रत्येक वेळेला या लाईन कॉन्ट्रॅक्टर लोक तोडतात, परंतु प्रत्येक वेळेला ते रिपेअर करत नाही आणि ही जी जुनी लाईन आहे त्या लाईनला ते जोडले गेले आहे. जुनी लाईन एकोणीसशे बहात्तरची आहे आणि ती चार इंची लाईन आहे. चार इंची लाईन असल्यामुळे या रेवती गावासाठी पाणीच येत नाही आणि अनेक वेळेला गाव- रेवती गावाच्या महिलांनी मोर्चा आणले, सदर काम बंद केलं, परंतु एक कॉन्ट्रॅक्टर लोक जे हे तोडतात पा ते वेळेवर रिपेअर करत नसल्यामुळे लोकांची गैरसोय होते आणि त्याचे लवकरात लवकर त्यांनी ते काम पूर्ण करावं आणि पाण्याची लाईन सुरू करण्यात यावी आणि रेवतीतील रहिवाशांना पाण्याची व्यवस्था करून द्यावी अशी मी त्या कॉन्ट्रॅक्टर लोकांना एक विनंती करत आहे ग्रामपंचायतच्या वतीने.
धन्यवाद.
रहिवासी आहे, पण या गावामध्ये पूर्ण म्हणजे माझं पंधरा वर्ष झाली लग्न झाल्यापासून पाण्याची अशी टंचाई आहे. पंधरा दिवसातून पाणी, आठ दिवसातून पाणी आणि आता तर वर्ष झालं लाईनचं काम चालू असल्यामुळं वर्ष झालं पाणी नाही गावामध्ये. आम्ही फार्मावरनं पाणी आणतो डोक्यावर दुड दुडी घेऊन. कोणी पडला, रोड रोडचं काम चालू आहे, चिखलामध्ये कोणी पडला काय, कोण जबाबदार राहणार आहे?
पाणी पुरवठा अधिकारी वगैरे येतात का कधी?
जेव्हा त- तक्रार केली का कोणी यायचं इथं पत्ता नाहीये, फक्त फोन केला का हो हो बोलतात.
आम्ही पंचायत समितीला पण गेलो होतो.
ग्राम पंचायत समितीला पण जाऊन आलो आम्ही. ग्रामपंचायतमध्ये आम्ही गेलो का आम्हाला सा- आम्ही सांगतो टायमिंग आमचा चेंज करा, टायमिंग पण चेंज करत नाहीये, कारण पाणी देत
तेवढ्या पुरतं हो हो बोलतात नाही, येत नाही.
जो पूर्ण दिवसाचा टायमिंग आहे त्याच्यामध्ये आम्हाला पाणी येत नाही.
नाहीत आम्हाला. सकाळी पाणी येतो, रात्री पाणी येतो, रात्रीचं आमचं टायमिंग नाही आहे. आणि आता इथं म्हणतात रेवतीमध्ये पाणी सोडायला पण कोणी नाहीये. मग आम्ही रेवतीवाल्यांनी करायचं काय? बोरिंगची पण सोय नाहीये, विहिरी पण लांब आहे, त्या विहिरीचं पाणी खराब आहे.
बोरिंगची पण नाही.
ठीक आहे, धन्यवाद.